मागच्याच वर्षी जे एक दुर्घटना झाली काँग्रेस सरकारमध्ये, ही दुर्घटना देखील आपण त्यांनी काँग्रेस सरकारने खरं म्हणजे आज जोडे मारो आंदोलन या ठिकाणी करतात, हे आपल्याच बातमी, आपल्याकडेच बातमी होती.
संदर्भात आपण ही मोठी बातमी बघताय. अनधिकृत जागेवर पुतळा बसवल्याचं सांगत हा पुतळा हटवण्यात आला. बागलकोट शहरात शिवरायांचा पुतळा हटवल्यावरून आता परिस्थिती तणावपूर्ण आहे.
ही बातमी देखील तुमच्याच याची आहे. आणि म्हणून आज मी सांगतो, पुतळा काढताना दोन दोन जेसीबीचा वापर केलेला आहे.
पुतळा काढताना स्थानिक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची देखील झाली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी कुणाच्या सांगण्यावरून हा पुतळा हटवला असा सवाल स्थानिकांनी विचारला.
दोन जेसीबीचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यासाठी या ठिकाणी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारने केला आहे.
दरम्यान पुतळा पुन्हा बसवावा अशी मागणी महाराष्ट्र एकीकरण समितीने देखील केली आहे.
हे किती दुर्दैवी आहे आणि हे किती दुःखद आहे. खरं म्हणजे यांना जोडे मारले पाहिजेत. आणि मी सांगू इच्छितो, या अशा प्रकारचं कृत्य करणारे लोक यांना या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि जे जोडे मारो आंदोलन करतायत त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता नक्की जोडे मारेल.
चंद्रकांत खैरे असे बोलले की आता पुतळा पडला, पण महाराष्ट्रात आतापर्यंत दंगली झाल्या नाही, याच्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटतं. आंबेडकरांचा पुतळा पडला तर दंगली होतं.
खरं म्हणजे लोकसभेच्या पूर्वी देखील महाविकास आघाडी दंगलीची भाषा करत होती, मोठमोठे नेते दंगलीच्या भाषा करत होत्या आणि त्यांना महाराष्ट्र अशांत पाहिजे, महाराष्ट्र शांत नको आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगली व्हाव्या, जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न लोकसभेच्या पूर्वी देखील या लोकांनी केलेला आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, संयमी आहे आणि म्हणून राज्य सरकार देखील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काम करते. मी आपल्याला एवढंच सांगतो, या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांना पराभव दिसू लागलेला आहे. त्यांना वाटत होतं लोकसभेमध्ये ज्या प्रकार